नमस्कार. शेडनेट किंवा पॉलीहाऊस उभारून भाजीपाला किंवा फुलशेती करण्याचा विचार मनात येतोय का? मग हा माहितीपट खास आपल्यासाठी आहे, कारण आज आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पातून मिळणाऱ्या सरकारी अनुदानाची अगदी इत्थंभूत माहिती सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पण सगळ्यात आधी ही योजना नेमकी का आणली गेली, याची गरज काय होती? कोणतीही योजना समजून घेण्याआधी ती कोणत्या समस्येवरचा उपाय आहे हे पाहणं महत्त्वाचं असतं. आणि इथे मूळ समस्या आहे हवामान बदल आणि त्याचा आपल्या शेतीवर होणारा थेट परिणाम. आणि हे बघा, हे काही हवेतलं बोलणं नाहीये. हे जे वाक्य दिसतंय ना, ते थेट शासनाच्या कृती आराखड्यातून घेतलेलं आहे. म्हणजे सरकार स्वतः हे मान्य करतंय की हवामान बदलाचा फटका आपल्या शेतीला बसतोय आणि तो भविष्यात आणखी वाढणार आहे. विशेषतः मराठवाडा आणि विदर्भात दुष्काळामुळे जे उत्पादन घटतंय, तीच या योजनेच्या केंद्रस्थानी असलेली मुख्य समस्या आहे. मग यावर उपाय काय? तर तो आहे संरक्षित शेती. आता सोप्या भाषेत सांगायचं झालं तर पॉलीहाऊस किंवा शेडनेटसारख्या नियंत्रित वातावरणात पिकं घेणं. बरं, यामुळं होतं काय? तर पिकांचं ऊन, पाऊस, कीड आणि रोगांपासून संरक्षण होतं, पाण्याची मोठी बचत होते, वर्षभर उत्पादन घेणं शक्य होतं आणि मालाचा दर्जाही एकदम उत्तम मिळतो. आणि याच संरक्षित शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी सरकार नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलंय. हवामान बदलाच्या या संकटात ही योजना एक मोठा आधार ठरते. या योजनेची उद्दिष्ट पाहिली की तिचा आवाका आपल्या लक्षात येतो. फक्त हवामान बदलाशी जुळवून घेणं एवढंच नाही, तर चांगल्या दर्जाच्या पिकांना आर्थिक पाठबळ देणं, गावातल्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान वापरून आपल्या शेतीला खऱ्या अर्थाने आत्मनिर्भर बनवणं हे या योजनेचं ध्येय आहे. योजना तर खूपच चांगली आहे, पण याचा लाभ नेमका कोणाला मिळू शकतो? पात्रतेचे निकष काय आहेत? चला, आता हे महत्त्वाचे तपशील पाहूया. तर पात्रतेचे निकष अगदी सरळ आणि सोपे आहेत. पाच हेक्टरपर्यंत जमीन असलेले शेतकरी यासाठी अर्ज करू शकतात. यामध्येही अल्प आणि अत्यल्प भूधारक, अनुसूचित जाती जमातीचे बांधव, महिला आणि दिव्यांग शेतकऱ्यांना प्राधान्य दिलं जातं. एक गोष्ट लक्षात ठेवायची, गाव कृषी विकास समितीची मान्यता असणं आवश्यक आहे आणि ज्या जागेसाठी आपण अर्ज करतोय त्या जागेवर याआधी असा लाभ घेतलेला नसावा. आणि हा आकडा खूप महत्त्वाचा आहे, हा हा नीट लक्षात ठेवा. एका लाभार्थीला सगळ्या शासकीय योजना मिळून जास्तीत जास्त चार हजार चौरस मीटर क्षेत्राच्या मर्यादेपर्यंतच अनुदान मिळू शकतं. म्हणजे समजा आधी दोन हजार चौरस मीटरसाठी लाभ घेतला असेल, तर आता फक्त उरलेल्या दोन हजार चौरस मीटरसाठीच अर्ज करता येणार आहे. चला, आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, तो म्हणजे पैसा, म्हणजे आर्थिक मदत किती आणि कशी मिळते आणि त्यासाठी शासनाचे खर्चाचे मापदंड काय आहेत.
अनुदानाचा नियम अगदी सोपा आणि स्पष्ट आहे. शासनाने ठरवलेल्या खर्चाच्या मापदंडाच्या पन्नास टक्के किंवा आपला जो प्रत्यक्ष खर्च झालाय त्याच्या पन्नास टक्के, यापैकी जी रक्कम कमी असेल तितकं अनुदान आपल्याला मिळेल. आता हा तक्ता बघा. इथे भाजीपाला पिकांसाठी खर्चाचे मापदंड दिलेले आहेत. आपण हजार चौरस मीटरचं उदाहरण घेऊया. इथे बघा, रोपं आणि प्लास्टिक मल्चिंग मिळून शासनाने बत्तीस हजार रुपयांचा खर्च गृहीत धरला आहे. मग यावर नियमाप्रमाणे पन्नास टक्के म्हणजेच जास्तीत जास्त सोळा हजार रुपयांपर्यंतचं अनुदान मिळू शकतं. पण थांबा, एक महत्त्वाची अट आहे. मागच्या स्लाइडवर जे अनुदान पाहिलं ते मिळवण्यासाठी पिकांची किमान घनता राखणं बंधनकारक आहे. या तक्त्यामध्ये दिल्याप्रमाणे उदाहरणार्थ सिमला मिरची किंवा टोमॅटोसाठी प्रति चौरस मीटर तीन पॉईंट सत्तर रोपे असणं आवश्यक आहे. याचाच अर्थ एक हजार चौरस मीटरमध्ये कमीत कमी सदतीसशे रोपं लावली गेली पाहिजेत. भाजीपाल्याप्रमाणेच फूल पिकांसाठीही अनुदान मिळतं आणि इथं तर खर्चाचे मापदंड आणि अनुदानाची रक्कम दोन्हीही खूप जास्त आहे. जसं की कार्नेशन आणि जरबेरा यांसारख्या फुलांसाठी हजार चौरस मीटरवर चार लाख नव्वद हजार रुपयांचे आर्थिक मापदंड आहेत, ज्यावर तब्बल दोन लाख पंचेचाळीस हजार रुपयांपर्यंत अनुदान मिळू शकतं. ही खरंच एक खूप मोठी आर्थिक मदत आहे. आणि हो, भाजीपाल्याप्रमाणेच फुल पिकांसाठी सुद्धा रोपांच्या किमान संख्येचा निकष आहेच. जसं की जरबेरासाठी प्रति चौरस मीटर सहा ते आठ रुपये, तर कार्नेशनसाठी चोवीस ते छत्तीस रुपये लावणं आवश्यक आहे, तरच अनुदानासाठी पात्र ठरता येतं. आतापर्यंत आपण पात्रता, खर्चाचे आकडे आणि नियम सगळं काही समजून घेतलं. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यासाठी अर्ज कसा करायचा, ती प्रक्रिया काय आहे. चला, आता नेमक्या ह्याच पायऱ्या समजून घेऊया. शेतकऱ्यांसाठी अर्ज प्रक्रिया अगदी सोपी केलेली आहे. सर्वात आधी योजनेच्या वेबसाईट किंवा मोबाईल ॲपवर नोंदणी करून अर्ज करायचा. त्यानंतर आवश्यक कागदपत्र अपलोड करायची. एकदा का पूर्वसंमती मिळाली की साठ दिवसांच्या आत लागवड पूर्ण करायची आणि मग डीबीटी पोर्टलवरून अनुदानाची मागणी करायची. खरेदी केलेल्या साहित्याची मूळ बिलं अपलोड करणं आणि प्रकल्पाच्या ठिकाणी योजनेची माहिती देणारा फलक लावणं या गोष्टी बंधनकारक आहेत. अर्ज केला, लागवड झाली, अनुदानाची मागणीही केली. आता पुढे काय? आता येते शेवटची पण अत्यंत महत्त्वाची पायरी, ती म्हणजे तपासणी. यात पारदर्शकता कशी ठेवली जाते ते पाहूया. जेव्हा अधिकारी प्रत्यक्ष पाहणीसाठी येतात तेव्हा ते हा मोका तपासणी अहवाल भरतात. आणि यातली सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? अनुदान कसं मोजलं जातं याचं सूत्रच इथे दिलेलं आहे. म्हणजे एका गादी वाफ्याची लांबी आणि रुंदी मोजून क्षेत्रफळ काढलं जातं. त्याला एकूण वाफ्यांच्या संख्येने गुणून अनुदानासाठी पात्र असलेलं एकूण क्षेत्र काढतात आणि याच अंतिम क्षेत्रावरून अनुदानाची रक्कम अगदी अचूकपणे ठरवली जाते.
त्यानंतर होते पर्यवेक्षीय तपासणी, म्हणजे एक प्रकारची फेर तपासणी. या अहवालातले प्रश्न बघा. मोका तपासणीतील अनुदान गणना बरोबर आहे का? तांत्रिक निकषानुसार लागवड झाली आहे का? बिलाप्रमाणे सर्व साहित्य जागेवर वापरले आहे का? या प्रश्नांवरून संपूर्ण प्रक्रियेत पारदर्शकता आणि अचूकता कशी जपली जाते हे अगदी स्पष्ट दिसतं. तर ही होती शेडनेट आणि पॉलीहाऊससाठीच्या शासकीय अनुदानाची सविस्तर माहिती, अगदी पात्रतेपासून ते प्रत्यक्ष खात्यात पैसे मिळेपर्यंतची प्रक्रिया. आता प्रश्न आपल्या सर्वांसाठी आहे, या माहितीच्या आधारे हवामानावर अवलंबून न राहता एक स्थिर आणि अधिक उत्पन्न देणारी शेती करण्याची संधी ही योजना आपल्याला देऊ शकते का, यावर विचार नक्की करा.